जयहिंद को- ऑपरेटिव्ह सोसायटीची सर्वसाधारण एक जागेसाठी पंकज चौधरी 5 मते तर डॉक्टर जितेंद्र पाटील यांना 9 मते मिळाली. डॉक्टर जितेंद्र पाटील यांना निवडणूक अधिकारी अमोल एंडाईत यांनी 9 मते मिळाल्याने विजयी घोषित केले. धुळे शहरातील जयहिंद हाऊसिंग सोसायटी देवपूरची एक जागेसाठी आज दिनांक 29 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता मतदान करून निवडणूक घेण्यात आली. संचालक अविनाश वसंतराव देवरे यांनी राजीनामा दिल्याने एक जागेसाठी सर्वसाधारण जागेसाठी निवडणूक चिठ्ठी टाकून निवडणूक घेण्यात आली. यात पंकज चौधरी यांना 5 मते तर डॉक्टर जितेंद्र पाटील यांना 9 मते मिळाल्याने डॉक्टर जितेंद्र पाटील यांना विजयी घोषित करण्यात आले. ही निवड सन 2028 पर्यंत राहील असे निवडणूक अधिकारी अमोल एंडाईत व त्यांचे सहकारी योगेश पाटील, सहाय्यक निवडणूक अधिकारी रवींद्र चौधरी यांचेही सहकार्य लाभले. या प्रसंगी chairman Vijay Patil, vice chairman Chandrashekhar Patil, secretary Sharad Bachhav, संचालक अरुण साळुंके, श्रीमती भारती भामरे, नितीन काका, विश्वेश्वर देवरे, विजय बोरसे, मोहन मोरे, ॲडव्होकेट राजन पाटील, प्राध्यापक निलमा पाटील, निलेश पाटील, प्रमोद पाटील, भूषण सावंत आदी सर्वच पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
4, 5, 6, 7, 8, 9, 1, 2, 3, 4, 5. एकूण 14 मतं होते आपले. आणि निकालामध्ये जयहिंद को- ऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी धुळे या संस्थेच्या सर्वसाधारण सदस्य गटातील संघाचे मत खालीलप्रमाणे: चौधरी पंकज सुरेश 5 आणि पाटील जितेंद्र गणपतराव 9. पाटील जितेंद्र गणपतराव सर्वसाधारण सदस्य गटामधून निवडून आले घोषित केले.